आणि विजय हा फक्त सत्याचा होणार आहे. मतदार याद्या मॅनेज होतात. भारतीय जनता पार्टीच्या बुडाला, शिंदे गटाच्या बुडाला आज आग लागणार आहे, आग.
आपण बघितलं तर
आग नाही लागणार, पण व्यवस्थित पेटणार आहे.
यांना लागलेली आग आज यांना माग पडणार आहे. मतदार याद्यांचा घोळ आम्ही काढून दाखवणार आहे. सत्याचा विजय होणार आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबईतील शिवसैनिक जे आहेत ते आता दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं तर मेट्रो सिनेमामध्ये तुम्ही दाखल झालाय, गोंधळ घालताय.
गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. तुमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनामे संबळ. जिथं विठूचे राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ. काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा. 10-5 घाला जीव आम्ही गोंधळाला येऊ.
नक्की गोंधळ घालत निषेध केला.
गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, साहेबांचे गोंधळी, उद्धव साहेबाचे गोंधळी, भगव्या झेंड्याचे गोंधळी, आम्ही खानदानी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याची गोंधळी.
मोर्चात
आई राजा जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
निषेध करताय.
महामोर्चाला पुण्यावरतून आलेलो आहे आम्ही. संविधान वाचवा, लोकशाही जगवा यासाठी ह्या मोर्चामध्ये आम्ही उतरलेलो आहे.
आणि हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
निषेध करताय.
हा निषेध करतो आम्ही, सत्ताधारी पक्षाचा निषेध करत आहे आणि सत्याच्या विजयासाठी आम्ही इथे येत आहे.
नक्की आलाय तुम्ही?
पुण्याहून आलो, मतदार कसबा मतदारसंघ पुणे. जय भवानी. शिवसेनेचे गोंधळी, भगव्या झेंड्याचे गोंधळी.
नाशिकहून आलोय आम्ही, नाशिकचे पदाधिकारी आहे. खरं म्हणजे राक्षसाचा आज अंत होणार आहे आणि विजय हा फक्त सत्याचा होणार आहे. मतदार याद्या मॅनेज होतात. भारतीय जनता पार्टीच्या बुडाला, शिंदे गटाच्या बुडाला आज आग लागणार आहे, आग.
आपण बघितलं तर आग
आग नाही लागणार, पण व्यवस्थित पेटणार आहे.
यांना लागलेली आग आज यांना माग पडणार आहे. मतदार याद्यांचा घोळ आम्ही काढून दाखवणार आहे. सत्याचा विजय होणार आहे.
नक्की काय सांगणार आहे?
विजय हा महाराष्ट्र अस्मिता जपण्यासाठी उद्धव साहेब, शरद पवार साहेब आणि राज साहेब हे जरूर जिंकतील या आंदोलनामधून.
नक्की आपण जर बघितलं तर गोंधळ घालत सरकारचा निषेध जो आहे तो या ठिकाणी करण्यात येतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक मुंबईमध्ये दाखल झालेत आणि एक वातावरण निर्मिती जी आहे ती या आंदोलनाची सध्या केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.